मी शामराव चव्हाण, सिद्धेवाडी. माझे बागेच्या कडेला आंब्याची 13 झाडं आहेत. तर त्याचं मोहर भरपूर मोहर गळ होत होती, सेटिंग होत नव्हतं. तर त्यासाठी मी फार्मड्रीम ॲग्रोचे सुपर 5G आणि एडविन हे दोनचा फ्लॉवरिंगमध्ये स्प्रे घेतला. त्यानंतर ही चांगल्या पद्धतीनं सेटिंग मला आता जाणवायला लागले. आता सेटिंग चांगलं झाले. त्यापूर्वी गळ सेटिंग गळत होतं, गळ झालती सगळी, आंब्याच्या मोहराची गळ झालती. आता मोहर गळ ही मोहर गळ होत होती, त्यामुळे ही मोहरगळ 5G Edwin मारण्या अगोदर ही मोहरगळ आहे आणि त्यानंतर 7व्या दिवशी हे सेटिंग झाले मारल्यानंतर.
किती दावा आहे ते काय फरक जाणार दावा? आता इथे एका बंचला किती सेटिंग वाटते तुम्हाला तरी आता इथं?
ठीक आहे, भरपूरशी बारीक दिसते ती सगळे आंबेच आहेत. उलट ही थिनिंग करायला पाहिजे, म्हणजे ह्यातलं काढायला पाहिजे.
हात दावा, हात इथं. हां.
हे सगळे आंबेच आहेत आता.
हां,
हे सेटिंग म्हणजे आंबेच आहेत की.
आता तरी एका ह्याला किती सेटिंग असेल?
हे 35-40 असेल. ह्यातलं आता सेटिंग तोडायला पाहिजे.
हो ना. बरं, इथं किती सेटिंग जाऊती तरी अजून इथं ह्याच्यात?
हां, हे का, ही पण चांगलीच आहे सेटिंग. ही दिल्यानंतर 6व्या 7व्या दिवशीचा रिझल्ट आहे. हे दिसते, ही गळ्याला दिसते की आधीच आपलं.
हे अगोदरचं गळ झालेलं आहे.
हां, हे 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 जे बघा, हे म्हणजे जे आपण औषध मारायच्या अगोदर सेटिंग.
मारायच्या अगोदरचं. हां, अजून इथं किती धावतंय तरी इथं?
हां, आता थोडा आगास मागास असं. हां, तेव्हा ते सगळे आंबच आहेत, गोल दिसते ती सेटिंगच आहे, आंबच आहे ती सगळी, ते आंबेच आहेत.
बरं, आता काय झालं की भरपूर आंब्याचं सेटिंगला अडचण यायला किंवा ड्रॉपिंग व्हायला लागले काय?
नाही, हे आबाळामुळे ड्रॉपिंग होत होतं ना.
होय. बरं, आपण हे मारल्यानंतर ड्रॉपिंग किती टक्के थांबले काय?
नाही, ते बऱ्यापैकी 80% थांबल्यागत दिसते. आता दिसते तुमच्या समोरच आहे, म्हणजे सेटिंग झालंय म्हणजे थांबलंयच ना.
हो हो. हां.
हां, आता हे पूर्ण थांबलंयच की, सेटिंग पूर्णच व्हायला एवढं आबाळ असताना 15 दिवस झाला आता आबाळ आहेच की. ते आता आबाळातच गाडी आला हे आधीचं सेटिंग, हे मोकळा झालेला मोहराच्या आगाप.
हो. शेतकरी बांधवांना काय सांगाल की
नाही, एक सुपर 5Gचा आणि एडविनचा
बॉटल
200 लिटरला, 200 लिटरला एडविन 100 मिली, super uptake super 5G अर्धा लिटर असा स्प्रे ट्रॅक्टर ब्लोअरच्या गननं घेतला.
हां, super 5G अर्धा लिटर ना? हो ना.
हां, पण ती फ्लॉवरिंग नाही.
शेतकरी बांधवांना आपण बघू शकता की यांचा असा हा प्लॉट आहे आणि यांची
बागेच्या कडला आहे झाडे आणि ही बागच आहे.
आणि हे द्राक्ष बाग यांची अशी आहेत. हां, चल, ओके, thank you. हां.